नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
हां, सांगा ना.
एकदा मला म्हणजे Swami Samarth महाराजांचं दिसलं, पण ते गजानन महाराज होते.
हां.
जसं म्हणजे खूप लोक होते आणि तिथे म्हणजे कोणीतरी 4 लोकांनी त्यांना खांद्यावर पकडलं होतं आणि गजानन महाराज ते कोण आहेत, काहीतरी नाव आहे त्यांचं, ते आता म्हणजे जिवंत होते आतापर्यंत, ते गेले. तर ते दिसले होते.
हं.
आणि परत गायत्रीचा तो जो मंत्र मी लिहत होती तेव्हा मला ते हंस पक्षी आहे ना,
हां, हां.
हा गायत्री मातेचा तो हंस पक्षी आणि जी थाळी असते त्यांच्या हातात बघा, जसं काहीतरी कॅटलीसारखं असते, तर ते माझ्या घराच्या या कोपऱ्यापासनं तर त्या कोपऱ्यापर्यंत दोनदा फेऱ्या घातल्या
हां. बापरे!
हंस पक्षांनी. हा, आणि असं पण त्यावेळेला म्हणजे मी जेवढं पण असं तुटकं फुटकं करायची तरी पण मला म्हणजे असं दर्शन व्हायचे.
तुमच्यावरती स्वामींची कृपा आहे म्हणायचं.
आणि माझे मिस्टर इतके मानतात, म्हणजे मला जेव्हा आम्ही तांत्रिकांकडे पण फिरत होतो ना, माझे मिस्टर म्हणजे खूप कंटाळून गेले होते.
हं.
त्यांनी एकच म्हटलं की काही नाही आहे, फक्त स्वामींवर विश्वास ठेव, तेच सगळं बरोबर करतील.
म्हणजे तुमचे मिस्टर तर स्वामींना मानतात.
खूप मानतात, खूप.
मग तुम्ही तर बोलले की स्वामी म्हणजे ते सारखं स्वामी स्वामी म्हणतात आणि ते काही पण बोलतात असं म्हणतायत.
स्वामी स्वामी नाही, स्वामी स्वामी नाही. मी जे हे अनुभव आता कोणाला सांगत राहिली तर ते म्हणतात की तू काही प्रत्येकांना सांगत बसत नको जाऊ, तुझ्या मनात ठेवत जा, असं तसं.
हां, हां, हां. हां. नाही, असं नाही ताई.
दर गुरुवारी ते हार आणतात आणि उपासनेला पण मंदिरात जातात, 5 गुरुवार करतात, ते कधीही जाऊन बसतात ते.
आता तुम्ही
मला पण सांगत नाही, पटकन निघून जातात.
बापरे! त्यांना पण अनुभव आले असतील ना मग काही?
नाही, त्यांना अनुभव नाही आले ताई.
अच्छा.
त्यांची श्रद्धा खूप आहे स्वामींवर, पण त्यांना अनुभव नाही आले. पण मी असं खूप करत नाही, पण आता आता मी म्हणजे हेच असं तब्येतीपासनं म्हणजे असं वाटतं मला की परत या गोष्टी न व्हायला पाहिजे, म्हणून मला कुठेतरी म्हणजे स्वामीपर्यंत पोहोचायचं आहे, मला असं वाटतं.
नाही, स्वामी आहेत ताई, तुमच्यासोबत आहेत. पण कसं असतं, काही अडचणी असतात किंवा तुमच्या प्रारब्धाचे काही भोग असतील. ते संपल्याशिवाय तुम्हाला स्वामींपर्यंत नाही पोहोचता येणार.
हा, मी तेच समजते त्याला, मी तेच समजते आता की माझे काही मागच्या जन्मीचे भोग आहेत, ते भोगल्याशिवाय आपल्याला समोर जाता येणार नाही.
हं, हं.
आणि मला एका ज्योतिषाने सांगितलं होतं की तुमची समोर पत्रिका पण म्हणजे आध्यात्मिक आहे म्हणून.
हो, बरोबर आहे ना.
काही नसतंय बघा.
मला आणि
आपण स्वामींची सेवा केली ना तर हाताच्या रेषा पण बदलू शकतात स्वामी. एवढं त्यांच्या सेवेमध्ये सामर्थ्य आहे.
हो, मी ते बघते ना ताई, व्हिडिओ बघते ना, मला म्हणून तर मला इतकी आवड निर्माण झाली की म्हणजे असं कधी कधी असं वाटतं की खूप सेवा करावं आणि मला इतकं उत्साह हे वाटते, आणि कधी कधी मग काहीच हे नाही होत, म्हणजे असं का बरं होतं, म्हणजे स्थिर नसते मन माझं, कुठेतरी असं भटकत असते इकडे तिकडे असं.
होतं तसं कधी कधी, पण आपण आपले नित्यसेवेमध्ये कधी खंडन नाही पडू द्यायचं. काही झालं ना तरी आपले रोजचे तेवढे अध्याय वाचायचेच.
अच्छा अच्छा. आणि जेव्हा मला ते नवनाथ भक्तिसारमधला दुसरा अध्याय दिला होता ना ताई, जस्ट माझी सुरुवात होती तेव्हा, तर मला ती दत्ताची आरती जी आहे ना, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती, त्या आरतीमध्ये मला सुरुवातीला म्हणजे दिवाळीचा दिवस होता तेव्हा, तर माझे 2-3 दिवसच झाले होते वाचनाला, तर मला चक्क रडायला आलं त्या आरतीमध्ये ॲटोमॅटिक.
हा. हम्म. हा. हा. हम्म.
आणि आरती संपली की परत मी नॉर्मल झाली.
हम्म.
परत एक दिवस माझी बहीण आली, तिच्यासमोर मला खूप रडायला आलं. एकदा माझी वहिनी आली, तिच्यासमोर मला खूप रडायला आलं. आणि माझ्या मनातून म्हणते, मी पोथीच वाचत होती ती, म्हणजे अध्यायच वाचत होती, तर म्हणते आतापर्यंत तू कुठे गेला होता म्हणते. मी म्हटलं हे कोण बोलत आहे, मी तर मुलगी आहे.
तुम्हाला का?
हा, माझ्या आतून कोणीतरी बोललं की आतापर्यंत तू कुठे गेला होता.
गेला होता?
हा, तर मी त्या दादांना विचारलं की असं कोण, पण तू मागच्या जन्मी कोण होती हे तुला माहिती आहे का म्हणे, तू खुश असेल कशावरून म्हणे.
हो. बरोबर ना.
आणि परत नवनाथ महाराजांनी म्हणजे मला एक स्वप्नात माझ्या ओळखीचेच एक दादा दिसले आणि माझ्या आईच्या घरी तिच्या कानात कापसाचे बोळ टाकले आणि नाकात पण टाकले. जेव्हा मी निल्लम ट्राय करत होती, म्हणजे हाताला बांधलेला होता, तर तेव्हा मी नाकात पण टाकले आणि तिच्या डोक्यावर पर्यंत ब्लँकेट वगैरे पांघरून दिलं.
हम्म.
तर मी म्हटलं मूर्ख आहेस का म्हटलं तू, की तिच्या नाकात पण कशाला, कानात टाकले ठीक आहे, आपण थंडी वाजते कधी, नाकात पण टाकले. तर मग मी त्या दादांना सांगितलं, तर ठीक आहे तुला लक्ष्मी पण दिली म्हणे, पण हे एक वाईट स्वप्न आहे म्हणे, हे जे नाकात वगैरे कापूस गेल्यावरच टाकतात ना.
हा हा हा.
हां, तर ते झालं. आणि नंतर मग मी म्हणजे माळ जपत होती मी, ते नवनाथांचा एक लक्ष्मी मंत्र दिलाय त्यांनी मला. तर तेव्हा मी माळ जपत आहे, तर एक असं म्हणजे चक्क प्रकाश झाला थोडा किंवा, आणि तिथे असं पाण्याचं डोबकं, त्याच्यामध्ये ते नवनाथ महाराज दिसले आणि असे जसं शंकराच्या जटा कशा अशा झटकतो तसं असे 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 करायचे.
हम्म. हा हा हा.
तर मी काही लक्ष नाही दिलं, मला वाटलं असेल काही, मला नेहमी नेहमी काही दिसत राहते. मी जोपर्यंत लक्ष नाही दिलं काही आवर्जून, तोपर्यंत त्यांनी मला असे असे झटकून दाखवलं, जोपर्यंत मी बघितलं नाही निरखून तोपर्यंत.
बापरे!
हां, हां.
हो, आणि त्याच्यानंतर कोणीतरी माझी माळ तलावात फेकली, रुद्राक्षाची माळ माझी तलावात फेकली स्वप्नात कोणीतरी.
हां, हां.
आणि माझी माळ, माझी माळ, आणि माझ्या बहिणीचा मुलगा होता छोटा दाखवला एकदम, त्याला पण फेकलं.
हं.
तर त्या नवनाथ महाराजांनी एकदम ते बाळ उचललं आणि माझी जी माळ अशी वाहत चालली होती तिथून असे नवनाथ महाराज निघाले आणि त्यांच्या गळ्यात ती माळ आली ॲटोमॅटिक आणि ते वर निघाले.
बापरे!
असं पण दिसलं मला त्यावेळेला.
म्हणजे तुम्हाला स्वप्नाद्वारे बरेच देवांचे दर्शन पण झाले तर.
हो ताई,
चांगली गोष्ट आहे ही, म्हणजे ते स्वप्नात मध्ये येऊन पण असे दर्शन देतात, पण प्रत्यक्षामध्ये असे कधी जाणवलं का तुम्हाला?
प्रत्यक्षामध्ये म्हणजे हो, म्हणजे माझा तर आता पिरियड वगैरे पण येत नाही, पण एकदा माझा पिरियड होता आणि मी असंच बसली होती, पण मला माहिती आहे का, मला कोणीतरी कुंकवाचा टिक्का लावते. म्हणजे एकदा तर मला Swami Samarth महाराजांनी भोलेनाथ पण दिसले की मला कुंकवाचा टिक्का लावते आणि माझा नमस्कार करते.
हं.
मी म्हटलं तुम्ही एवढी मोठी प्रचंड शक्ती आणि माझा नमस्कार का करता? तर म्हणते तू आणि मी एकच आहे म्हणते,
हां, हां, हां. बापरे!
एवढं बोलले मला. पण मला काय वाटत होतं ताई की मधल्या काळामध्ये मला बरं नव्हतं, तर तेव्हा पण एका तांत्रिकाने ना मला शंकराच्या रूपामध्ये असं काही काही दाखवून म्हणजे मला असं वाटलं की शंकरजी, पण शंकरजी असं विचित्र नाही वागणार ना.
म्हणजे तुम्हाला नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
मला बाथरूममध्ये दिसणे, मला झोपताना हे म्हणजे असं, पण या वेळेला तसं नव्हतं.
हां, हां.
या वेळेला म्हणजे दिवाळीपासून म्हणजे आता 2 वर्ष झाले मला हा त्रास नाही आहे बाहेरचा. मला एकदम फ्रेश वाटते, मी रोज पूजा करते, धूप सगळं सगळं करते.
हां, हां, हां.
पण त्यावेळेला मला असं 3-3 वाजतापासनं 3-3:30 वाजले की मला जाग यायची आणि मला असे देव हे दिसायचे, स्वामी महाराज, कधी दत्त महाराज दिसायचे, कधी मला शंकरजी दिसायचे.
बापरे!
हो, आणि मला उघड्या डोळ्यांनी पण असं मला टिक्का लावायचे कुंकवाचा मोठा आणि नमस्कार करायचे. आणि एकदा तर मला असं म्हटलं होतं की त्यावेळेला माहिती नाही ताई मला काय हे झालं होतं, जेव्हा मला नवनाथ महाराजांचा दुसरा अध्याय वाचायला दिला होता तेव्हा मी बरोबर चंदन लावायची, 2 हातात बांगड्या घालायची, मोठं असं थोडा टिक्का लावायची.
हं.
तर मला मग असं पोथीमध्येच कोणीतरी विचारायचं की तुला हे सगळं पाहिजे आहे का? मी म्हटलं तुम्ही हां,
बापरे! पोथीमधून आवाज यायचा?
आवाज नाही, माझ्या आतून बोलायचं कोणीतरी.
बापरे!
तर मी म्हटलं तुम्ही कोण आहे, काय आहे, मला अजूनही माहीत नाही म्हटलं की मला काय होत आहे काय, मी आत्तापासून काहीच सांगू शकत नाही म्हटलं.
की तुला हे सगळं पाहिजे का, मोठं कुंकू, हातात बांगड्या, साडीच नेसील, असं मला त्यावेळेला असं विचार यायचे.
बापरे! मग तुम्ही काय सांगायच्या?
मी म्हटलं मला तुम्ही कोण आहे काय आहे, म्हणजे मी अजूनही म्हणजे मला इतकं हे माहिती नाही, मी आतापासून काहीच सांगत नाही म्हटलं तुम्हाला.
बरोबर. मग ते जायची का ती शक्ती?
हो, म्हणजे माझ्या हातून कोणीतरी असं बोलायचं मध्येच, पोथी वाचताना कोणीतरी बोलायचं मध्येच, मग आपलं लक्ष इकडे केंद्रित गेलं की मग चुप राहून जायचे, पण ते चांगलं होतं ते सगळं.
हो का? हां, हां. नाही, पण जेव्हा तुम्ही ग्रंथाचं ते म्हणजे अध्याय वाचायचे तेव्हाच व्हायचं ना हे असं?
नाही नाही, असं कधी व्हायचं मला त्या पिरियडमध्ये.
बापरे! मग ती वाईट शक्तीच होती ना?
नाही नाही, वाईट नाही होती ते, पण जेव्हा मला बिमार होती ना मी, त्यावेळेला मला असे म्हणजे हे करायचे, पण तेव्हा मला लक्षात येत होतं की ही वाईट शक्ती आहे,
अच्छा. हां, हां.
कारण त्या व्यक्तीने खूप घुमवलं, ज्यांच्याकडे आम्ही गेलो होतो ना त्याने पण बरेच म्हणजे हे केले, ते मला नाही पटलं तर मी सोडून दिलं होतं.
हां.
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला खूप खूप त्रास दिला.
बापरे!
आणि मला ना ते बाकी देवांपेक्षा मला नागदेवतेचं खूप दिसायचं आधीपासून. मी उडत आहे, मी नागदेवता आहे, मी उडत आहे, अर्ध्या रात्री मला झोप येत होतं आणि खूप मोठे मोठे, विचार नाही करू शकत.
म्हणजे महादेवाचेच असे नाही का जास्त स्वप्न होते तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. महादेवाचे स्वप्न होते जास्त.
बरं. मग आता स्वामींची कोणती सेवा करता तुम्ही?
मी रेग्युलर तर असं खूप काहीच नाही करत ताई, पण मला असं कधी वाटलं, पण मी खूप कमी पारायण केले. म्हणजे इतक्या वर्षामध्ये आता माझ्या लग्नालाही आता 15-16 वर्ष झाले, पण मी खूप कमी, पण मला थोडं पण केलं तरी मला लगेच व्हायचं. पण आता मध्यंतरी म्हणजे नव्हतं हे होत, असं नाही दिसायचं. म्हणजे आता परत नवनाथांची सेवा दिल्यापासून मला ते तेव्हा दिसले, म्हणजे अनुभव वगैरे आले आणि माझ्याकडे ब्लास्ट झाला त्या दिवशी तर खूपच मोठा अनुभव.
हो, हो. बरोबर आहे.
आणि हा परत एक मी असं पूजेला बसली होती, पोथी वाचत होती की माळ जपत होती माहिती नाही, पण ते गाणं माहिती असेल तुम्हाला, अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला.
हां. हो, हो. गाणं नाहीये ताई, ते प्रार्थना आहे स्वामींची. आपण आरती झाल्यावरती म्हणतो.
असं हो का? तर ते माझ्या
हो. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
ही नाही, ही नाही ताई, ही नाही ताई, ही नाही.
तेच ना? मग?
अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, तुझ्या दर्शनाची ओढ लागे मनाला.
अच्छा अच्छा, हा हा हा.
तुम्ही ऐका ते, हे खूप छान.
हा हा, भक्तिगीत आहे ते, बरोबर आहे.
आणि मला इतकं रडायला आलं त्या याच्यामध्ये, म्हणजे गाणं ऐकून, आणि मला परत परत ऐकावं वाटत होतं ते गाणं.
हो, खूप गोड आहे ते, छान आहे, छान.
आणि ते माझ्या मनातून बोललं ताई तेव्हा मी हे गाणं पण कधीच मी ऐकलेलं नव्हतं इतक्या वर्षामध्ये. हे
बापरे, म्हणजे तुम्हाला सगळं आतूनच आवाज म्हणजे येत आहेत, म्हणजे
आवाज नाही, असं कोणीतरी बोलतं, कुठली तरी शक्ती आहे ती बोलतं.
बोलतय. हा हा हा, बरोबर.
हा, तर मला एवढंच म्हणायचं आहे की मला थोडी सेवा वाढवायची आहे आणि मला योग्य मार्गदर्शन पाहिजे आहे.
भेटेल ना ताई, म्हणजे तुम्ही जसजसे स्वामींची जास्त सेवा कराल ना तस तसं तुम्हाला बरोबर स्वामी चांगल्या मार्गावरतीच नेणार.
बरोबर ताई.
हा, आता तुम्ही म्हणजे गुरुचरित्राचे वगैरे पारायण केलेत का?
हो, मी याआधी केले आहे, पण असे खूप नाही झाले ताई माझे. म्हणजे आता जसं नवरात्रामध्ये माझं एक किंवा 3 दिवसामध्ये माझं एक, असं कंटिन्यू नाही करू.
नाही, तुम्ही घरी नाही करू शकत ताई 3 दिवसाचं. तुम्ही घरी सप्ताहच करू शकता 7 दिवसाचा. 3 दिवसाचं, 1 दिवसाचं फक्त तुम्ही मठात, केंद्रात किंवा असं दत्तधाम वगैरे त्या ठिकाणीच करू शकता.
अच्छा, घरी नाही करू शकत का ताई?
नाही नाही, 3 दिवसाचं तुम्ही घरी नाही करू शकत. घरी करायचं असेल तर तुम्ही 7 दिवसाचंच करू शकता.
आणि एक दिवसाचं पण नाही? एक दिवसाचं पण नाही करू शकत?
नाही नाही नाही, 1 दिवसाचं, 3 दिवसाचं
आमच्याकडले सगळे घरीच करतात पण.
घरी करू शकता पारायण, पण 1 दिवसाचं आणि 3 दिवसाचं नाही करू शकत.
नाही, म्हणजे ते छोट्या पोथीचं 21 अध्यायाचं.
अच्छा, ते स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आहे ताई, मी गुरुचरित्राचं बोलते, गुरुचरित्र बोलते मी.
चरित्र चरित्र सारामृत. नाही, गुरुचरित्रच नाही, गुरुचरित्र नाही.
स्वामी चरित्राचं तुम्ही कितीही करू शकता, काही नाही.
हो ना.
हो हो.
हम्म, हम्म. मी ते नवनाथांचं ते मोठं पारायण जे आहे ना, 52 अध्याय काहीतरी आहे त्यात.
40 40 अध्यायाचा मोठा ग्रंथ आहे तो.
हा, ते मी घेऊन तर आली, मला म्हणजे खूप त्यावेळेला की पारायण करायला पाहिजे, पण माझं नाही झालं, कारण ते खूप मोठे मोठे अध्याय आहेत.
हम्म.
म्हणजे एक अध्याय वाचायला मला आता ती सवय झाली तर 20 मिनिटं लागतं दुसरा अध्याय वाचायला. तर तेवढं म्हटलं शक्य नाही, तर मग ते 900 श्लोकीच करेल मी.
ते एका दिवसात नाही करायचं ताई, ते 9 दिवसामध्ये.
नाही नाही, 9 दिवस, 7 दिवस. हा.
हो, फक्त एवढंच आहे की पहिल्या 2 दिवस जास्त अध्याय राहतात, मोठे आहेत ते, नंतर नंतर होऊन जातं, कमी कमी येतं.
हम्म, हम्म. अच्छा, तर मी म्हटलं मग नंतर म्हटलं की 900 श्लोकी वालच करेल, त्यामध्ये पण पूर्ण फळ मिळतं ना.
हो, त्याचं पण एका दिवसामध्ये तुम्ही एक करू शकता त्याचं पण.
हो हो. आणि मला हे विचारायचं होतं ताई की 1.25 लाख मंत्र जाप म्हणजे ते करू शकतो का आपण?
हम्म. कशाचा?
Swami Samarth महाराजांचा जाप.
करू शकता ना, तुमच्या संकल्पावर आहे की तुम्ही किती करू शकता त्याच्यावरती.
अच्छा अच्छा.
1.25 लाख करू शकता, 12 लाख करू शकता, तुमच्या ह्याच्यावर आहे तुम्ही किती संकल्प करताय त्याच्यावर.
अच्छा.
नाही, मी संकल्प तर करत नाही, कारण मग ते नाही झालं की हे, कारण मी असं साधी, मी देवालाही म्हणते की माझी साधी पूजा आहे, मी खूप असं हे करत नाही.
हो, बरोबर आहे ना. तुम्ही संकल्प करायचा आणि नाही पूर्ण झालं तर परत मनात असे खंत वाटते.
हां हां, तेच म्हणून मी संकल्प नाही करत. हे आपले स्वामी चरित्र सारामृत पोथी वगैरे केली तेव्हा करते मी, पण हे एवढं जर आता हे करायचं तर ते कसं साध्या ह्यानेच करायचं.
ठीक आहे ना, रोज तुम्ही 11 माळी जरी करत गेले ना तरी तुमचं 6 महिन्यामध्ये होऊन जातं ते. पण रेग्युलर पाहिजे.
हो ना.
हो, चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करत राहायचं.
हां. हम्म हम्म. आणि मला आधी माहिती आहे का ताई, मी असे म्हणजे ही जी त्रिमूर्ती त्रिगुणात्मक त्रिमूर्तीवाली जी आरती आहे ना, म्हणजे माझे सासरे करायचे ते, म्हणजे ते वारकरी पंथ होते आणि ते ज्ञानेश्वरी, आपलं काय ती छोटं पुस्तक असते कशाचं आहे ते, तोंडात सांगू द्या, हां, हरिपाठ, ज्ञानेश्वरी नित्यनेमाने करायचं.
रोज. हा हा हा. हो. हरिपाठ. हम्म.
पण त्या आरतीचं मला ना आधीपासून कुठेतरी असं अट्रॅक्शन होतं, मला आवडायची ती आरती खूप.
अच्छा, हा.
पण शेवटी मी आता रेग्युलर करायला लागली, कारण मला ते नवनाथांचं तो दुसरा अध्याय दिला, त्यामध्ये त्या आरत्या आहेत ना सगळ्या, नवनाथांची आहे, त्रिगुणात्मक ती पण आहे.
हो हो, त्याच्यामध्ये आहेत. हा.
तर असं आहे ताई.
चालेल, मी आत्ताचा जो लास्टला सांगितला ना तुम्ही, तो अनुभव शेअर करते तुमच्या शब्दात, चालेल ना?
हो हो, चालेल ताई.
हा. आणि बाकीचे जर काही वाटले तर मी माझ्या शब्दात सांगेल. <laughs>
हो हो, चालेल चालेल.
हो. परत आठवले तर शेअर करा, काही हरकत नाही.
हो हो, पण आहेत माझ्यासोबत स्वामी महाराज, कारण मला आता इतकं म्हणजे हे वाटते की नाही स्वामी आहेत. माझं तर त्या वेळेला तर माझा म्हणजे विश्वास तुटून गेला होता की कुठे गेले देव. म्हणजे मी म्हणजे ज्योतिषाने सांगितलं की राहू केतू असल्यामुळे ते तुम्ही खूप म्हणजे गेल्याच असतात तुम्ही, पण मंगळ सौम्य मंगळ आहे मला, तर त्या मंगळामुळे तुम्ही वाचला. पण मी इतकी झाली होती ताई की 3 महिने मी अन्न नाही खाल्लं.
बापरे.
माझी आई होती माझ्याजवळ, ना मी आंघोळ करू शकत होती स्वतःची, ना मी उठून बसत होती. मी पोळीचा 2 घास पण खाऊ शकत नव्हती, इतकी तब्येत झाली होती माझी त्यावेळेला.
बापरे. म्हणजे एकाएकीच वाढली होती का?
काय
म्हणजे एकाएकीच तब्येत वाढली होती का तुमची?
म्हणजे 3 वर्ष तर मी अशीच बिमार होती, पण त्या पिरियडमध्ये पण मी क्लासेस केले, मी घरी राहायची नाही, मला घरी राहू देत नव्हतं, मला घरी खूप त्रास व्हायचा. त्याच्यानंतर थोडं काही एरिया घेरले होते, तिथे त्रास व्हायचा, मग मी क्लासमध्ये जाऊन बसायची. म्हणजे मला कळत नव्हतं की कुठे क्लास आहे, कुठून कुठे जायला पाहिजे, अशा परिस्थितीत पण मी क्लास केले ताई.
बापरे.
आणि एक नंतर मग असा वेळ आला की मला म्हणजे पूर्ण कमरेपासून ढिलं पडलं होतं पूर्ण शरीर, पाय ढिले पडले होते.
बापरे, मग काय काय केलं मग तेव्हा तुम्ही?
मग हेच केलं.
इकडे जाणं, तिकडे जाणं, यांच्याकडे जाणं, त्यांच्याकडे जाणं.
पण तुम्हाला एक सांगते मी, तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल ना तर तुम्हाला ज्योतिष, तांत्रिक, मंत्रिक यांची काही गरज पडत नाही. फक्त तुमचं जे काही आहे ना ते सगळं स्वामींना सांगत जा आणि स्वामींचे चरण सोडू नका. तुमचं ना कसली पण वाईट शक्ती असू द्या, किती पण अडचणी असू द्या, त्यातून स्वामी तुम्हाला बाहेरच काढणार.
हो ताई.
कारण ज्योतिष एक सांगणार, आपले जे ग्रह आहेत ना ते राहू केतू जे ज्योतिष सांगत होते ते सुद्धा बदलण्याची ताकद आहे स्वामींच्या सेवेत.
तेच म्हणजे कसं. हो ताई, मी व्हिडिओ बघते ना, त्याच्यामुळे मला इतकं म्हणजे असं वाटतं की मी कधी कधी स्वामीपर्यंत पोहोचते.
म्हणजे जे आपण स्वामींच्या मार्गात आहोत ना ते खूप म्हणजे खूप भाग्याचे आहेत की आपल्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळालाय ताई. खरंच म्हणजे असं आजच्या कलियुगामध्ये तर स्वामींची सेवा करणारे असे खूप निवडक लोक आहेत.
बरोबर आहे.
धार्मिक तर मानतच नाही तो, पण जे करतात ते सुद्धा खूप नशीबवान असतील.
हो ताई.
शेअर करते मी ताई तुमचे अनुभव.
आता हो ताई, ठीक आहे.
हो, shreeswamisamarth ताई.
shreeswamisamarth. कधी काही वाटलं तर कॉल करून विचारू शकते ना ताई?
हो हो, विचारा, बिंदास विचारा, काही हरकत नाही.
ठीक आहे ताई, thank you.
हो हो हो, shreeswamisamarth.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.